नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या बोलकी पुस्तके या चॅनलवर. आज आपण जगातील सर्वाधिक प्रभावी पुस्तकांपैकी एका पुस्तकाचा सारांश बघणार आहोत. The Power of Your Subconscious Mind, म्हणजेच तुमच्या अवचेतन मनाची शक्ती. हे पुस्तक आपल्याला शिकवते की आपल्या विचारांमध्ये अमर्याद शक्ती आहे आणि योग्य प्रकारे विचार केल्यास आपण आरोग्य, धन, यश आणि मनशांती मिळवू शकतो. चला तर मग या अद्भुत पुस्तकाचा सारांश जाणून घेऊया. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ आणत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आपले मन दोन भागात विभागले गेलेले आहे. चेतन मन म्हणजेच कॉन्शियस माइंड आणि अवचेतन मन म्हणजेच सबकॉन्शियस माइंड. चेतन मन म्हणजे आपण विचार करतो, निर्णय घेतो आणि कृती करतो ते. पण आपले 95% जीवन अवचेतन मनावर अवलंबून असते. आता तुम्ही म्हणाल, अवचेतन मन म्हणजे काय? तर हे आपल्याला जाणवत नाही, पण आपल्या सवयी, भावना, आठवणी आणि आत्मविश्वास यावर याचा प्रभाव असतो. जर तुम्ही सतत सकारात्मक विचार केला तर तुमच्या जीवनात सकारात्मक गोष्टी घडतात. उदाहरण द्यायचे झाले तर जर एखादी व्यक्ती सतत म्हणत असेल, मी गरीब आहे, माझं नशीब खराब आहे, तर त्याच्या आयुष्यातही तशाच गोष्टी घडायला लागतात. पण जर तो म्हणू लागला, मी समृद्ध होणार, माझं आयुष्य चांगलं होणार किंवा माझं आयुष्य चांगलं आहे, मी समृद्ध आहे, तर अवचेतन मन त्या दिशेने काम करू लागते. डॉक्टर मर्फी सांगतात की तुमचे विचारच तुमच्या आयुष्याचे प्रत्यक्ष रूप ठरवतात. डॉक्टर मर्फी हे या पुस्तकाचे लेखक आहेत. ते पुढे सांगतात, सकारात्मक विचार म्हणजे सकारात्मक जीवन आणि जर तुम्ही नकारात्मक विचार ठेवले तर समस्यांनी भरलेले जीवन तुमच्या वाट्याला येईल. जर तुम्ही सतत आत्मविश्वासाने बोलता की मी एक यशस्वी माणूस आहे, तर काही काळानंतर तुमच्या वागण्यात आत्मविश्वास येईल. पण जर तुम्ही म्हणाल मी काहीच करू शकत नाही, तर तुमचे अवचेतन मनही तेच सत्य मानेल आणि तुम्ही अपयशी व्हाल.
त्यामुळे दररोज सकाळी आणि रात्री झोपताना तुमच्या इच्छेचे सकारात्मक वाक्य मनात म्हणा, जसं की मी यशस्वी आहे, माझ्याकडे अमर्याद संधी आहे. अशा प्रकारे जे अफर्मेशन्स आहेत किंवा ज्याला आपण सकारात्मक वाक्य असं म्हणू, असे वाक्य तुम्हाला रात्री झोपण्या अगोदर आणि सकाळी उठल्यानंतर तुम्हाला म्हणायचे आहेत. तर काही वाक्य जी पॉझिटिव्ह आहेत, जी सकारात्मक वाक्य आहेत, त्याच्याविषयी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि त्या पद्धतीने त्याचा अभ्यास करा आणि सराव करा. त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, तुमचे विचार तुमच्या शरीरावरही प्रभाव टाकतात. जर तुम्ही सतत आजारी पडण्याच्या भीतीत असाल तर तुमचे शरीरही आजारी पडते. पण जर तुम्ही सतत मी निरोगी आहे असे मनाशी म्हणाल तर तुमच्या शरीरावरही चांगला परिणाम होतो. अनेक डॉक्टर सांगतात की सकारात्मक विचार शक्तीमुळे शरीर स्वतःच बरे होते. मनशांती, ध्यानधारणा आणि सकारात्मक दृष्टिकोनाने आरोग्य सुधारू शकते. रोज रात्री झोपण्यापूर्वी मनात ठरवा किंवा सकारात्मक वाक्य म्हणा, माझे शरीर उत्तम आरोग्यदायी आहे आणि विश्वास ठेवा. मी निरोगी आहे असंही तुम्ही म्हणू शकता आणि त्या वाक्यांवरती विश्वास ठेवून आणि विश्वासासोबतच ती वाक्य बोला, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. जर तुम्हाला संपत्ती हवी असेल तर तुमच्या विचारांमध्ये समृद्धीचे चित्र उभे करा. मी गरीब आहे असे म्हणू नका. मी आर्थिकदृष्ट्या समृद्ध आहे किंवा मी खूप श्रीमंत आहे असे मनात म्हणा. डॉक्टर मर्फी हे पुढे सांगतात, समृद्धीचे विचार करा, पॉझिटिव्ह राहा, स्वतःला यशस्वी म्हणून बघा. कधीही स्वतःला नकारात्मक विचारांमध्ये गुंतवू नका. आपण जेवढा नकारात्मक विचार करू तेवढ्याच नकारात्मक घटना, नकारात्मक विचार आणि त्याचा परिणामसुद्धा नकारात्मक आपल्या आयुष्यात होईल. त्यामुळे नेहमी समृद्धीचे विचार किंवा पॉझिटिव्ह थिंकिंग आपली ठेवायची आहे. मनात संपत्तीची स्पष्ट चित्रे तयार करा. त्यामुळे जसं मी अगोदर सांगितलं तसं रोज रात्री स्वतःला सांगत राहा की मी श्रीमंत आहे, मी निरोगी आहे, माझ्यात आत्मविश्वास आहे. अशा प्रकारची वाक्य तुम्ही बोलू शकता. भीती एक भ्रम आहे. तुम्ही ज्या गोष्टींना घाबरता त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतात.
बऱ्याचदा आपण बघतो की काही जर एखादं जर उदाहरण घ्यायचं झालं तर आपण रस्त्याने जर जात असू, आपल्याला जर कुत्र्यांची भीती वाटत असेल तर आपल्याला समोर कुत्री दिसणारच आणि आपण मनातल्या मनात विचार करत चालतो की हा कुत्रा चावू नये, माझ्यावर भुंकू नये, भुंकू नये आणि अचानक तो कुत्रा आपल्यासमोर येतो आणि चावतो किंवा आपल्याला घाबरवतो, कारण आपण त्या पद्धतीने विचार करत आलो होतो. जर तुम्ही असा विचार केला असता की मी आत्मविश्वासी आहे, मी धाडसी आहे आणि मला कुत्री घाबरतात, माझ्याकडे कुत्री भुंकतसुद्धा नाही आणि मला चावण्याचं तर दूरच. हे एक साधं उदाहरण होतं. अशाच प्रकारे आयुष्यात यश आणि अपयशाबद्दल तुम्ही विचार करू शकता. तर मित्रांनो, तुमचे विचार तुमचे आयुष्य ठरवतात किंवा आपण असं म्हणू, तुमचं आयुष्य तुमचे विचारच घडवतात. जसा तुमचा विचार तसं तुमचं आयुष्य. जर तुम्ही नकारात्मक विचार केलेत आयुष्याबद्दल तर तुमचं आयुष्यसुद्धा नकारात्मक होईल. सहज विचार करून बघा, एखादा नकारात्मक विचार तुमच्या डोक्यात येऊ द्या आणि जर तो नकारात्मक विचार डोक्यात आला त्यानंतर आपण शांत होतो, नकारात्मक बनतो, आपली एनर्जी डाऊन होते, शरीरामध्ये एनर्जी कमी व्हायला लागते. आणि जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह राहता त्यावेळेस तुमची एनर्जी जास्त असते. ही काल परवाची गोष्ट आहे. मी आणि माझा मित्र डिस्कशन करत होतो एका विषयावरती आणि तो विषय थोडा निगेटिव्ह झाला. निगेटिव्ह विचार आम्ही एकमेकांसमोर मांडू लागलो आणि अचानक मला स्वतःला जाणवायला लागलं की ज्या पद्धतीने मी निगेटिव्ह विचार मांडतोय त्या त्या हिशोबाने माझ्या शरीराची एनर्जी ही कमी कमी होत चालली आहे. अशक्तपणा मला जाणवू लागला आणि याचमुळे मी त्यालाही सांगितलं की जेव्हा आपण एखाद्या पॉझिटिव्ह गोष्टीवर बोलतो, डिस्कशन करतो, त्यावेळी आपली एनर्जी हाय असते, आपली एनर्जी वाढते, ताजेतवाने वाटायला लागते, फ्रेश वाटायला लागतं. पण जेव्हा आपण आज एका निगेटिव्ह पर्टिक्युलर गोष्टीविषयी डिस्कशन केलं तर त्यावेळेस मला एनर्जी डाऊन वाटली, माझी एनर्जी कमी झाली असं वाटायला लागलं आणि मला थकवा जाणवला. तर मित्रांनो, हेच आहे आपल्या विचारांची पॉवर, विचारांची ताकद. त्यामुळे जेव्हा कधी तुम्ही बोलाल, विचार कराल, जेव्हा कधी तुम्ही एखादी मूवी बघाल किंवा एखादा व्हिडिओ बघाल तर त्यामधून तुमचे विचार बदलतात. जेव्हा तुम्ही एखादा कॉमेडी व्हिडिओ पाहता तर तेव्हा तुम्ही खुश होता, आनंदी होता आणि तुमचे विचारसुद्धा त्या पद्धतीने होतात आणि तुमची एनर्जीसुद्धा वाढते. पण ज्या वेळेस तुम्ही एखादा नकारात्मक व्हिडिओ व्हॉट्सॲपला फॉरवर्ड झालेला, फेसबुकवरती पाहिलेला किंवा यूट्यूबवरती पाहिलेला, एखादी हत्या किंवा एखादं निगेटिव्ह घटना, त्यामुळे तुमची एनर्जी कमी व्हायला लागते.
तुम्ही नकारात्मक फील करता आणि त्यामुळे तुमच्या विचारांवरती त्याचा परिणाम होतो आणि त्याच पद्धतीने आपला पूर्ण दिवस जातो. तर मित्रांनो, दिवसाची सुरुवात आणि दिवसाचा शेवटसुद्धा सकारात्मक विचाराने करा. जेव्हा कधी तुम्ही सकाळी उठता त्या विधात्याला धन्यवाद द्या. जेव्हा तुम्ही रात्री झोपता त्यावेळेसही त्याला धन्यवाद द्या. रात्री जेव्हा तुम्ही झोपत असाल त्या उशीला सांगा की मी श्रीमंत आहे, मी समृद्ध आहे, मी आत्मविश्वासी आहे, मी धाडसी आहे आणि जे काही पाहिजे आयुष्यासाठी, माझ्यासाठी, ते सर्व मी मिळवत आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही हे बोलत राहाल, कारण ज्यावेळी तुम्ही रात्री झोपता जो शेवटचा विचार असतो मनामध्ये तोच तुमच्या डोक्यात लूपमध्ये फिरत असतो. जेव्हा तुम्ही रात्री निगेटिव्ह विचार सोबत घेऊन झोपाल त्यावेळेस त्याचे परिणामसुद्धा निगेटिव्ह होईल, तुम्हाला झोप चांगली लागणार नाही. पण ज्यावेळेस तुम्ही पॉझिटिव्ह विचारांसोबत झोपत असाल त्यावेळेस तो पूर्ण एका मंत्रासारखा काम करतो. तो विचार मंत्रासारखा काम करून त्याचा परिणामसुद्धा त्या पद्धतीने व्हायला लागतो. त्यामुळे जेव्हा कधी निगेटिव्ह फील व्हायला लागेल तेव्हा तेव्हा पॉझिटिव्ह विचार करा. आणि जरीही रात्री झोपत असाल तेव्हा तेव्हा तुम्ही रोज अफर्मेशन जे आहे ते वाचा, बोला. जर नाही होत तर ऐका. त्यासाठी आपण एक व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, तेव्हा त्याचीही अडचण नाही. तुम्ही तो व्हिडिओ ऐका, पहा आणि त्या पद्धतीने विचार करायला सुरुवात करा. त्या अफर्मेशनची, त्या पॉझिटिव्ह, त्या सकारात्मक वाक्यांची जी लिस्ट आहे, व्हिडिओ आहे, त्याची लिंक जी आहे मी या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, यामधून आपल्याला 5 धडे शिकायला मिळतात या पुस्तकामधून. एक, तुमच्या विचारांमध्ये अमर्याद शक्ती आहे. तुम्ही या जगात काहीही करू शकता, फक्त तुमचा विचार पॉझिटिव्ह पाहिजे, तो विचार तेवढ्या लेवलचा पाहिजे. दुसरी गोष्ट, सकारात्मक विचारांनी तुमचे आयुष्य बदलू शकते. जर तुम्ही निगेटिव्ह फील करत असाल, तुम्हाला वाटत असेल मी हारलोय, संपलोय, माझ्या हातात काहीच उरलं नाही, तर आजपासून सकारात्मक विचार करायला सुरुवात करा आणि तुम्ही तुमचं आयुष्य बदलू शकता. तिसरी गोष्ट, आरोग्य सुधारण्यासाठी मनाची ताकद वापरा. कारण एका ठिकाणी लिहिलेलं आहे, एका पुस्तकामध्ये मी वाचलं होतं, where attention goes there energy flows. म्हणजे ज्या ठिकाणी आपले लक्ष जातं त्या ठिकाणी एनर्जी जाते.
तुम्ही शांत बसा. शांत बसून तुम्ही आपल्या ज्या ठिकाणी पेन होतोय, गुडघे दुखतायत तर गुडघ्यांवरती फोकस करा, पाठ दुखते पाठीवरती फोकस करा. आणि हीच पद्धत, ही ध्यान करण्याची जी पद्धत आहे, ह्या पद्धतीमुळे तुमची गुडघेदुखी असो, पाठदुखी असो, ती कमी व्हायला लागेल. कारण त्या ठिकाणी तुम्ही त्या बॉडी पार्टला हील करण्यासाठी मदत करताय. गोष्ट चौथी, आर्थिक यशासाठी सकारात्मक धारणा ठेवा. तुम्हाला जर पैसा कमवायचा असेल तर तुम्हाला पॉझिटिव्ह राहावं लागेल, निगेटिव्ह नाही. 5, भीतीवर मात करून आत्मविश्वास वाढवा. जेव्हा केव्हा तुम्ही घाबराल, भीती बाळगाल, तेव्हा तेव्हा तुमच्याकडे अपयशाशिवाय दुसरं काहीच नाही. कारण जेव्हा तुम्ही धाडस कराल तेव्हाच तुम्हाला कळेल की तुमच्यात किती पॉवर आहे, किती ताकद आहे आणि तुम्ही काय काय करू शकता. त्यामुळे धाडस नेहमी आणण्याचा प्रयत्न करा आणि भीतीवर मात करा. तर अशा पद्धतीने 5 ज्या गोष्टी आहेत महत्त्वाच्या, यामधून या पुस्तकातून आपल्याला शिकायला मिळतात. तर मित्रांनो, तुम्ही कधीपासून सुरुवात करताय आपल्या स्वतःला बदलण्याची, स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवून आणण्याची? कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जर तुम्ही म्हणत असाल तर आपण ह्याचसाठी अफर्मेशन चालू करू. ते 21 दिवस आपण डेली 21 दिवसांचं चॅलेंज आपण चालू करू शकतो. फक्त तुम्ही कमेंट करून सांगा. जेवढ्या जास्त कमेंट येतील तेवढ्या जास्त प्रकारे सपोर्ट होईल आणि त्याच सपोर्टमुळे आपण 21 दिवसांचं चॅलेंज सुरू करू, तेही फ्री ऑफ कॉस्ट. आपण यूट्यूबवर लाईव्ह येऊ, तुम्ही सगळे जॉईन व्हा आणि आपण त्या पद्धतीने काम करू. 21 दिवस चॅलेंज जर तुम्ही घेत असाल तर कमेंट करून सांगा की यस, मी घेऊ शकतो, मी घेणार आहे, मी करणार. ठीक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढच्या व्हिडिओसाठी तुम्हाला कोणते पुस्तक हवे आहे ते कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.